आम्ही चाललो आज नाटक पाहासाठी वार्ड नंबर एक मध्ये महिलांनी नाटक भरवलेलं आहे आता आणि आम्ही पाहसाठी आलो, प्रयत्न करत आहे. बघू आता नाटक महिलांनी भरवलेलं आहे.
करतो. आज सार्वजनिक शारदा उत्सव मंडळ वार्ड क्रमांक एकच्या सौजन्याने नवसाचं पोर या नाटकाचं उद्घाटनाकरिता मला पाचारण केल्याबद्दल मी मंडळाचा खूप खूप आभारी आहे. मंचावर उपस्थित मूलचे शारदा शारदा उत्सव मंडळ मूल या महिलांनी आणलेला आहे.
आम्ही आता आस्वाद घ्यायसाठी आलो, बरं वाटतंय, पण आम्ही कधी ना पुढच्या वेळी आपण
खरंच त्यांचं कौतुक करण्यालायक आहे, कारण की महिला ह्या कुठेच कमी नाही आहे. हे हे नाटक भरवून त्यांनी याकरिताच त्यांची स्थापना झाली होती आणि असेच कार्यक्रम झाले पाहिजे.
देवता देवी सरस्वती आणि मातांना, महिलांना शिक्षणात प्रवाह शिक्षणाच्या प्रवाहात.
नाटक आहे त्याचा अंक पहिला चालू होता, त्यासाठी आम्ही दोघांना आम्ही बसलो आहे आणि भाऊ पण आल्या तिकडे आणि खूप सारे आम्ही पहिल्यांदाच नाटकाच्या मंडपात आलो, पण आम्ही कधी नाटक काही बघत नाही, फक्त सगळ्यांच्या आग्रहास्तव मित्र आहेत आपले सगळे, त्या कारणास्तव आम्ही सगळे आलो आणि महिलांनी हा नाटक अरेंज केला आहे. थोडी गर्दी कमी आहे पण महिलांनी तर प्रोत्साहन झालं पाहिजे. आणि आता डॅन्स आहे त्याचा पण आपण मस्त आस्वाद घेणार आहोत, पण पुढच्या नाटक आहे जेव्हा होईल मॉलमध्ये आम्ही तो नक्की पाहू. आम्ही
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. समस्त नाट्यरसिक बंधू भगिनी, मित्र, बाल मित्र, आपण सर्वांना मानाच्या मुजरा करून आणि नवीन वर्षाच्या हाय सोहळा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. कैलास शिवचंद्र माऊली परंतु.
अबे चोरा, अबे जा, अच्छा, सगळे पैसे चोरून टाकले माझे. हा, आता आता सायंकाळची माझी सोय कुठून करणार आहे? अबे तू तू थांब बे. अरे सारा पैसे चोरला माझे. हे. हा. अरे यार, पूर्ण खिसा खाली आहे. हा. आता अख्खा दिवस खराब झाला. जाऊ दे, आता काही टेन्शन घ्यायचं नाही, काहीतरी जुगाड पाहतो साहेब.
काय हो, इथं कशाला घेऊन आलात तुम्ही मला?
कशाला म्हणजे देवदर्शनाला. अगं जवळपास दोन महिने झाले आपण मंदिराकडे फिरकलो सुद्धा नाही.
अहो आलो असतो ना एक दिवस. एवढ्या छोट्याशा बाळांना काखेत घेऊन फिरणं बरं असतं का?
रेणुका, ज्याचं धन त्याचे स्वाधीन करणं बरं असतं.
म्हणजे कोणाचं धन? अहो कोणतं धन? कधी कधी तुम्ही काय बोलताय ना काहीच कळत नाही बघा.
रेणुका, मी असं का बोलतो याची तुला चांगलीच कल्पना आहे.
आम्ही थोडं बघितलं, हसा तर बहुत येत होता, पण चांगला आहे, थोडा एक वेगळा नाटक आहे. आणि पहिल्यांदा मी लाईफमधला थोडा वेळ तो नाटकाचा आस्वाद घेतला आणि ठीकठाक आहे. महिलांनी अरेंज केला आहे, परिवर्तन झाला पाहिजे. आपल्याला काय रात्री काही पाहणं होत नाही. आम्ही दोघंजण आलो, सगळ्यांनी आग्रह, आपले मित्र आहेत सगळे या वार्डातले, त्यांच्या आग्रहास्तव थोडी भेट घेतली त्यांची, बरं वाटलं त्यांना पण भेटून. आम्ही बारा वाजले, बारा वाजले आता बाहेर निघलो. फिंगर बिंगर खाण्याचा आस्वाद थोडासा वाटला घ्यायचा, पण आम्ही काही घेतला नाही. पण आता शुभरात्री, झोपूया. उद्या अजून सकाळी आपल्याला उठायला लागतं. थोडंसं आता अंधाराची वेळ आहे आणि नाटक चालू आहे. आहे लोक आले, भरपूरसे लोक आहे. आणि हे सगळं शारदा महिला मंडळ इथल्या लो महिलांनी अरेंज केलं. असू द्या, पुढच्या वेळी अजून जास्त भरेलच अशी अपेक्षा करतो. आणि पाहिलं पाहिजे नाटक, म्हणजे त्याच्यात असलेले काही भाग असतील, वेगळे वेगळे काही आवाज आहेत, ते सगळे आपल्याला अनुभवता येते. थिएटर म्हणजे टाकीजमध्ये आपण जातोच, पण थिएटरमध्ये पण गेलं पाहिजे. दुकानासमोर असलेले पिंगर असतील त्याचा पण आस्वाद घेतला पाहिजे.